बऱ्याच वेळेला असं एक कुठेतरी निराशादायक चित्र असं डोळ्यासमोर आमच्या उभं असतं. कदाचित मी आता 20 वर्ष किंवा 21 वर्षाजवळ न्यायाधीश म्हणून काम केलं, त्याच्यामुळे समाजाची कुठेतरी वाईट बाजूच दिसत असते. पण आज एक मला थोडंसं आशा निर्माण करणारं चित्र दिसलं. एक माजी न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाचे, मी त्या दृष्टीने माजी न्यायमूर्तीचा मुंबई उच्च न्यायालयाचा, पण अप्रिय बोलणारे न्यायाधीश ज्यांची खात्री आहे अशा न्यायाधीशांचे ते सुद्धा घटनेवरती विचार करण्यासाठी, घटनेवरती ते बोलणार आहेत, हे विचार ऐकण्यासाठी या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यातल्या शनिवारी 6 वाजता आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. हे चित्र माझ्या दृष्टीने फार मोठं आशादायी आहे आणि त्यातून ही तरुण मंडळी आहेत, मला खूप आशा वाटते. मगाशी धर्माधिकारी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणेच मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही कोणी तज्ज्ञ नाही. घटनात्मक पदावर काम केलं म्हणून राज्यघटनेशी रोजचा संबंध येतो, त्यानिमित्ताने वाचन होतं. तर तज्ज्ञ असं मला म्हणता येणार, मी तज्ज्ञ आहे असं, किंबहुना खरं सांगायचं म्हणजे रोज नवे नवे निकाल द्यावे लागतात, पुन्हा पुन्हा घटनेचं वाचन करावं लागतं आणि पुन्हा पुन्हा काहीतरी नवीन अर्थ त्यातनं निघत जातो. त्यामुळे आपल्याशी जे बोलणार आहे ते एक आपला एक कायद्याचा अभ्यासक म्हणून, घटनेचा अभ्यासक म्हणूनच आपल्याशी बोलणार आहे. मगाशी धर्माधिकारी साहेबांनी प्रिअम्बलचा, प्रास्ताविकाचा उल्लेख केला. मला नेहमी असं वाटतं की त्यांनी सांगितलं ते फार चांगलं सांगितलं की प्रास्ताविकाला किती महत्व आहे आणि प्रत्येक त्यातला शब्द आहे तो अतिशय अर्थपूर्ण असा शब्द आहे. एक एक शब्दाला अर्थ आहे, ते शब्द एकत्र वाचले त्यालाही वेगळा अर्थ आहे. परंतु मला असं वाटतं घटनेतलं सार जे काय आहे, घटनेचा जो गाभा आहे तो आपल्या ह्या चार शब्द जे वापरलेले आहेत घटनेच्या प्रस्तावनेमध्ये, त्याचा मगाशी उल्लेख केला. पहिला म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. त्या प्रास्ताविकात शब्द आहेत. न्याय म्हणजे काय? सामाजिक, आर्थिक आणि राजकीय. आपण एक संकल्पना लक्षात घ्या की न्यायाची संकल्पना जी आहे, म्हणजे मी त्याचा अर्थ असा काढतो, कदाचित चुकीचा असू शकेल, हा न्यायालय जो न्याय देतात तो न्याय नाहीये. संकल्पना अशी आहे की आपली राजकीय व्यवस्था असेल स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची, आपली सामाजिक व्यवस्था जी असेल त्या व्यवस्थेत हा न्याय पाहिजे. न्यायपूर्ण अशी व्यवस्था आपण निर्माण केली पाहिजे. ते घटनाकारांचं स्वप्न होतं आणि म्हणून ते नुसतं न्याय नाही म्हटलेलं आहे. कायद्यानुसार जो न्याय न्यायालय देतात ती संकल्पना ही नाही आहे. संकल्पना अशी आहे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय. आणि सामान्य माणसाला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय मिळायचा असेल तर तो फक्त व्यवस्थेतून मिळू शकतो. प्रशासन आहे, राज्य प्रशासन आहे, समाजव्यवस्था आहे. त्या समाजव्यवस्था एवढी सुदृढ आपल्याला करायची आहे की त्या व्यवस्थेतून सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य.
अनेक स्वातंत्र्यांचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये, पण दोन महत्वाची स्वातंत्र्य जी आहेत ती विचार स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे सगळ्यात महत्वाचं आहे. एक स्वातंत्र्य असं आहे राईट not to hear. आता राईट not to hear म्हणजे काय? एक ज्वलंत असं उदाहरण देतो आपल्या सगळ्यांना पटेल असं, की कायदा वगैरे बाजूला सारून आपल्याकडे उत्सव असतात, धार्मिक असतात, राजकीय उत्सव असतात. रात्री 10 नंतर आपल्या ते कर्कश स्वर कानावर पडत असतात, ते न ऐकण्याचा आपला अधिकार आहे. जर कायद्यात लिहिलं असेल की 10 नंतर तुम्ही ध्वनिक्षेपकाचा वापर करू शकत नाही, तर मला अधिकार आहे तो की मला ते ऐकायचं नाहीये, 10 नंतर कर्कश स्वर मला ऐकायचे नाहीयेत. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की न ऐकण्याचा अधिकार आहे घटनेने दिलेला आपल्याला, त्या मूलभूत अधिकारात बसतो, पण ऐकून न घेण्याचा अधिकार आपल्याला नाहीये. एखाद्याने दुसऱ्यांनी मत व्यक्त केलं, ते मत आपण शांतपणे ऐकून घेऊन मग त्याचा प्रतिवाद केला पाहिजे. मी दुसऱ्याचं मत दुसऱ्याला बोलूनच देणार नाही, दुसऱ्याचं ऐकून घेणार नाही, हा अधिकार आपल्याला घटनेने दिलेला नाहीये. आणि दिलं असेल तर ते कर्तव्य दिलेलं आहे की दुसऱ्याच्या मताचा आदर करायला आपण शिकलं पाहिजे. तिसरा शब्द म्हणजे समता. आपल्याला माहिती आहे आपल्या सामाजिक उतरंड होते आपल्या समाजामध्ये, अजूनही आहे, ते आपण नष्ट करू शकलेलो नाहीये 75 वर्ष 76 वर्ष आली स्वातंत्र्य मिळून सुद्धा. त्यामुळे समता हा एक मोठा विचार आहे, त्याचं खूप चांगलं विवेचन धर्माधिकारी साहेबांनी केलेलं आहे आपल्याकडे. क्रिमी लेअर म्हणजे काय आपल्याला समजावून सांगितलं त्यांनी. आणि शेवटचा आणि चौथा अतिशय महत्वाचा विचार म्हणजे बंधुता. आता बंधुतामध्ये काय आलं? बंधुता म्हणजे नुसता तो बंधुभाव नाहीये तो, त्या बंधुतेचा महत्वाचा भाग असा आहे की सहिष्णु वृत्ती बाळगणं हा त्याचा बंधुत्वाचा महत्वाचा महत्वाचा अंग आहे. आणि आपण बंधुता आपण खऱ्या अर्थाने कधी अंमलात आणू शकू? जेव्हा आपण दुसऱ्याच्या विचाराचा आदर करायला लागू, तेव्हा ते बंधुताचे तत्व आपल्याला आपण आचरणात आणू शकू. बऱ्याच वेळेला अनेक व्याख्यानांमध्ये आपण ऐकलं असेल, अनेक लेख येतात त्याच्यावरती की 25 नोव्हेंबर 1949 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शेवटचं भाषण झालं. अनेक आपल्याला त्यातले विचार आपल्याला माहिती आहेत की त्यांनी त्याच्यात उल्लेख केलेला आहे की नागरिकांची कर्तव्य काय. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की घटना आपली आदर्श आहे, पण ती त्याची अंमलबजावणी आदर्शपणे व्हावी की नाही नागरिकांची जबाबदारी. अनेक आपल्याला त्यांचे विचार माहिती आहेत आपल्याला त्याच्याबद्दलचे. पण त्या भाषणातलं ते भाषण जर आपण पूर्णपणे वाचलं, मला नेहमी असं वाटतं की घटना समितीचं जे कामकाज आपलं उपलब्ध आहे, इंटरनेटच्या महाजालावरती उपलब्ध आहे, कुठेतरी नागरिकशास्त्रात तो विषय ठेवला पाहिजे आपण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण आहे ते आपण वेगळ्या दृष्टीने बघा. ते भाषण जर आपण नीट पाहिलं तर त्यांच्या मनामध्ये स्वातंत्र्य, न्याय, समता आणि बंधुता किती मुरलेली होती त्याचा आपल्याला प्रत्यय येतो. जो भाग कोणी वाचून दाखवत नाही त्या भाषणाचा, तो मला भाग वाचून दाखवायचा आहे आणि सध्याच्या काळात तो अतिशय महत्वाचा आहे. त्यांनी काय केलं त्या भाषणामध्ये? मगाशी धर्माधिकारी साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे जो मसुदा तयार झाला त्या मसुदावरती एक वर्षभर जवळजवळ चिंतन झालं, विचार झाले. अनेक मंडळींनी त्याला आक्षेप घेतले होते, अनेक मंडळींनी सूचना केल्या होत्या, उपसूचना केल्या होत्या. हे शेवटचं जर भाषण आपण ऐकलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक सूचनेला, प्रत्येक आक्षेपाला अतिशय सन्मानाने त्याचा उल्लेख केलेला आहे त्यांनी, आणि प्रत्येक आक्षेपाला त्यांनी अतिशय समर्पकपणे असं उत्तर दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं नाही आपण घटना समितीच्या सदस्यांची नावं बघा, सगळे काही घटनेचे तज्ज्ञ होते असं नाही. मगाशी आम्ही दोघंही म्हणालो की आम्ही काय तज्ज्ञ नाही घटनेचे, अनेक लोक तज्ज्ञ नव्हते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाही म्हणाले तुम्ही तज्ज्ञ नाही आहात, तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. प्रत्येक आक्षेपाचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, आदरपूर्वक उल्लेख केलेला आहे आणि त्याला उत्तर दिलेलं आहे त्यांनी. शेवटची त्यांची एक दोन तीन वाक्य ती फार महत्वाची आहे, ती मी इंग्रजीमध्ये मुद्दाम वाचून दाखवणार आहे. त्यांनी असं म्हटलंय शेवटी समारोपाकडे जाताना, Fortunately they were rebels. There were Mr. Kamath, Mr. P.S. Deshmukh, Sidhwa, Professor Saxena, Professor K.T. Shah and Pandit H.N. Kunzru. The points they raised were mostly ideological. ते असं म्हणतात की या घटना समितीत पण बंडखोर होते. पुढे काय म्हणतात ते जास्ती महत्वाचं आहे. That I was not prepared to accept their suggestions does not diminish the value of their suggestions nor lessen the service they have rendered to the assembly in enlivening its proceedings. I am grateful to them, but for them I would not have had opportunity which I got for expounding the principles underlying the constitution, which was more important than mere mechanical work of passing the constitution. काय म्हणतायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? ते म्हणतायत की घटनाचा जो मसुदा होता त्या मसुद्याला संमती मिळवणं फार सोपं होतं, मेकॅनिकली करता आलं असतं ते, मेकॅनिकली शब्द वापरलाय त्यांनी. पण त्यांनी उल्लेख केला हे जे बंडखोर लोक होते त्या बंडखोरांचे विचार मी ऐकले, त्यांच्या सूचनांचा मी स्वीकार करू शकलो नाही, म्हणून त्यांच्या सूचनांचं महत्व कमी होत नाही. आणि ते काय म्हणतात की त्यांनी या बंडखोर मंडळींनी ज्या सूचना केल्या त्यामुळे मला सखोल असा अभ्यास करावा लागला. त्याचं पूर्ण श्रेय त्यांनी त्या बंडखोर मंडळींना दिलेलं आहे. त्यांनी असं नाही म्हटलं की हे विचार अतिशय चुकीचे विचार आहेत, त्याचा आपण विचारच करायला नको.
जे स्वतःचे विरोधक होते, ज्यांनी विरोधी मतं मांडली होती, त्यांचा किती मोठ्या प्रमाणात त्यांनी आदर केला आणि इथपर्यंत केला की ते होते म्हणून मी काहीतरी करू शकलो, इथपर्यंत त्यांनी तो आदर केलेला आहे. आपण जर पाहिलं तर महात्माजींचं आपण लिखाण वाचलं तर आपल्याला तेच बघायला मिळतं की दुसऱ्याच्या मताचा आदर कसा करायचा. त्यांनी कदाचित ह्या चार शब्दांचा उल्लेख केला नसेल, हरिजनमधले त्यांचं लेखन आहे किंवा इतर लेखन आहे, उल्लेख केला नसेल. गेल्या वर्षी स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून ते इंदिरा जयसिंगची संस्था आहे, ते प्रख्यात वकील आहे, त्यांची संस्था आहे, त्यांनी निरनिराळ्या न्यायाधीशांना काही विषयावर बोलायला सांगितलं होतं. ऑनलाईन लेक्चर होतं. त्यांनी मला विषय दिला होता की नामदार गोखले आणि लोकमान्य टिळक यांचे स्वातंत्र्यविषयीचे विचार. मोठा अभ्यास करायची मला संधी मिळाली. ते करत असताना मुंबई उच्च न्यायालयामध्ये जो दुसरा राजद्रोहाचा खटला झाला होता लोकमान्य टिळकांविरुद्ध, ज्यात त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली, त्यांनी ज्युरीच्या सदस्यांना उद्देशून केलेलं भाषण आहे. ते भाषण तसं तसं वाचायची मला संधी मिळाली. खूप मोठं भाषण आहे ते, मला वाटतं 1908 साली केलेलं भाषण आहे. जे व्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला अभिप्रेत आहे घटनेमध्ये, त्याचा त्याच्यात बऱ्याच अर्थाने उल्लेख आपल्याला आढळतो. म्हणजे एक विचार त्यातला इतका माझ्या मनाला भावला, सध्या काळात अतिशय महत्वाचा तो विचार आहे. लोकमान्य टिळक असं म्हणतात, त्यांनी सांगितलं होतं त्या ज्युरीना की बाळ गंगाधर टिळक यांना शिक्षा हवी की हा महत्वाचा मुद्दा नाहीये. महत्वाचा मुद्दा काय आहे तर भारतामध्ये विचार स्वातंत्र्य आहे की नाही, पत्रकारांना लिहायचं स्वातंत्र्य आहे की नाही, हा खरा मुद्दा आहे. आणि असं म्हणता म्हणता त्या ओघामध्ये ते एक वाक्य फार सुंदर म्हणून जातात. ते असं म्हणतात, मी मराठीमध्ये सांगतो, इंग्रजी भाषण आहे मूळ ते. ते असं म्हणतात की मला माहिती आहे की ब्रिटिश सरकारला मी आवडत नाही, पण याचा अर्थ असा नव्हे की त्यांनी माझ्यावर राजद्रोहाचा आरोप करावा. केवढा मोठा अर्थ दडलेला आहे याच्यामध्ये की एखादी व्यक्ती सरकारला आवडत नाही म्हणून त्याचा अर्थ असा नाही होत की त्याच्या राजद्रोहाचा आरोप करावा. अतिशय महत्वाचा विचार त्यांनी मांडलेला आहे त्याच्यामध्ये. आणि मला नेहमी असं वाटतं की शेवटी घटना म्हणजे काय आहे. आता घटनाचं आपण वेगळ्या दृष्टीने घटनेकडे पाहिलं तर स्वतंत्र भारतामध्ये नागरिकांनी कसं जगावं, त्या नागरिकांना काय अधिकार असतील, याची ती गाथा आहे खरं पाहायला गेलं तर. आणि म्हणून मला नेहमी असं वाटतं की घटना आहे आपल्याकडे, अतिशय आदर्शवत अशी घटना आहे, पण त्या घटनेची जर अंमलबजावणी खऱ्या अर्थाने व्हायची असेल तर ते पूर्णपणे नागरिकांवर अवलंबून असतं. आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणाले होते एकदा की ही जी मूल्य आहेत ती मूल्य आपल्या रोजच्या आचरणात आली पाहिजेत. अनेक वर्ष न्यायाधीश म्हणून काम केल्यानंतर मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. मला एक गोष्ट नेहमी वाटते की ज्या तऱ्हेचे खटले आमच्याकडे येतात किंवा जे आपण वृत्तपत्रातून वाचन करत असतो, मला नेहमी असं वाटतं की घटनाकारांचा जो उद्देश होता, ज्याकरता अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिलं, त्याग केला, तो उद्देश जर साध्य करायचा असेल आपल्याला त्यासाठी एकच उपाय आहे, माझं वैयक्तिक मत आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे मी कायद्याचा अभ्यासक म्हणून आपल्यासमोर बोलतोय. त्याच्यावर एकच उपाय आहे की कायद्याचं पालन करणं हा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग झाला पाहिजे. आत्ता आपण काही लोक इथून बाहेर गेलो, बाहेर जाऊन बघा, रस्ता मोठा रस्ता, वाहता रस्ता आहे, 50% वाहनं ही उलट्या दिशेने चालत असतात आपल्याकडे. वाहतुकीचे कुठलेच नियम पाळले जात नाहीत. आता हे साधे नियम जर आपण पाळणार नसू, घटनेचा उपयोग काय आपल्याला? ही कुठली स्वातंत्र्य आहेत? हे काय स्वातंत्र्य दिलंय का आपल्याला? कायदा मोडाय सर्व स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि उत्सवांचं तर बघायलाच नको, आपण कुठले सगळेच कायदे काय धाब्यावर बसवतो, रस्त्याच्या मध्यभागी करतो. यावर्षी आपण वाचलं असेल वृत्तपत्रांमध्ये, त्या उत्सवाच्या नावाखाली अनेक लोक कर्णबधीर झाले. आपल्याला भान राहत नाही. कायदे आहेत, सगळ्याबद्दल कायदे आहेत, ते कायद्याचं आपण भान ठेवत नाही. आणि हे जर भान ठेवलं नाही तर ह्या सगळ्या घटनाकारांनी खटाटोप केला होता, स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान केलं, त्याचा उपयोग काय, हा प्रश्न मला नेहमी पडतो. दुसरी गोष्ट मला अशी वाटते की आपण सगळे विद्यार्थी आहोत, 75 वर्ष आता पूर्ण होत आहेत घटनेला. आपण घटनेचं पालन करण्यामध्ये कुठे कमी पडलो याचाही आपण आता विचार केला पाहिजे. कारण शेवटी कसं आहे की नुसती घटना आहे त्याच्याबद्दल आम्ही परिसंवाद घेतो, आम्ही काय काय बोलत असतो, नागरिकांनी काय करावं सांगतो, पण कुठेतरी अभ्यास केला गेला पाहिजे की आपण घटनेच्या अंमलबजावणीत कुठे कमी पडलेलो आहोत. मला त्यातले दोन तीनच मुद्दे अधोरेखित करायचे आहेत, कारण बराच वेळ झालेला आहे. आता एक मुद्दा मला नेहमी अधोरेखित करावा असं वाटतो. आपल्याला कल्पना आहे की घटनेचं 21वं कलम आहे. कलम काय आहे? जगण्याचा अधिकार. आता जगण्याचा अधिकार म्हणजे नुसतं जसं जनावर जगतात तसं जगण्याचा अधिकार तो नाहीये, अर्थपूर्ण आणि सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आहे तो. आणि म्हणून त्या जगण्याच्या अधिकाराची व्याप्ती सर्वोच्च न्यायालयाने खूप मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. आता जगण्याच्या अधिकारामधलं एक अतिशय महत्त्वाचा अधिकार आपल्याला दिलेला आहे, तो अधिकार म्हणजे राईट टू शेल्टर, निवाऱ्याचा हक्क. आज आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे की हा निवाऱ्याचा हक्क सामान्य माणसाला आपण दिलाय का? मी शहरांच्या बद्दल बोलतोय. आज ठाण्याचं आपण उदाहरण घ्या, अतिशय टोलेजंग असे गृह प्रकल्प उभे राहत आहेत. मुंबईचं उदाहरण घ्या, 2014 मध्ये माझ्याकडे एक सार्वजनिक हिताची याचिका आलेली होती. मला वाटतं पाणी हक्क निवारा समिती म्हणून एक समिती आहे, त्याची याचिका. त्यांचं म्हणणं एवढंच होतं की मुंबईसारख्या शहरामध्ये अनधिकृत झोपडपट्ट्यांमध्ये अनेक हजारो लाखो लोक राहतात, ते त्यांना तिथे आवडतं म्हणून राहत नाही, त्यांना पर्याय नाही म्हणून राहतात. म्हणून त्या नागरिकांनाही जोपर्यंत तिथे राहत आहेत त्यांना पाण्याचा अधिकार मिळाला पाहिजे.
तो अधिकार कोर्टाने मान्य केला, तो आजचा विषय नाही आहे. त्याच्यामध्ये जे काही कागदपत्र दाखल केले होते त्यातनं एक अतिशय विदारक गोष्ट दिसत होती. ती विदारक गोष्ट अशी, पोलीस खात्यात काम करणारे पोलीस, सार्वजनिक उपक्रमात काम करणारे, त्यांना कोणाला 25,000, 30,000 किंवा 15,000 रुपये पगार मिळतो, ही अशी मंडळी मोठ्या संख्येने त्या झोपडपट्ट्यामध्ये राहतात. याचं कारण असं आहे की एखाद्या व्यक्तीची 15,000, 20,000, 25,000 किंवा 30,000 पगारावरती मुंबईत नियुक्ती झाली, ठाण्यामध्ये नियुक्ती झाली, त्याला घर घेणं परवडत नाही. धर्माधिकारी साहेबांना माहिती असेल, भारतातलं सर्वात जुनं विधी महाविद्यालय मुंबईत आहे, शासकीय विधी महाविद्यालय, बी रोडला, चर्चगेटला. 13 वर्ष तिथे आम्ही प्राचार्यांची नियुक्ती करू शकलो नाही. आपल्याकडे विद्वान मंडळींची वानवाय असं नाही आहे. मुंबई आणि ठाणे, मुंबई, पुण्याच्या बाहेर अनेक विद्वान मंडळी आहेत, कायद्यामध्ये तज्ज्ञ मंडळी आहेत, पण कोणी तिथे यायला तयार नव्हतं, कारण बाहेरची मंडळी जी यायची ते पहिला प्रश्न विचारायचे, राहायची सोय काय माझी. त्यामुळे हा एक आपल्या पुढचा मोठा गंभीर प्रश्न आहे जिथे आपण कुठेतरी कमी पडलेलो आहोत. मी न्यायव्यवस्थेचा घटक आहे. दुसऱ्या मुद्द्याकडे येतो. आणि 20 वर्ष वकिली केली, 20 पेक्षा जास्ती वर्ष मी उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात एकत्रित मी 20 वर्षापेक्षा जास्ती काम केलेलं आहे. आपण घटनेचं 21वं कलम जर पाहिलं, त्या कलमामध्ये अजून एक अधिकार दिलेला आहे की विना विलंब न्यायालयातून न्याय मिळाला पाहिजे नागरिकांना. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की आपण आज ते करू शकत नाही आहोत. सामान्य माणसाला जो न्यायाच्या प्रतीक्षेत असतो त्याला अनेक वर्ष आपण थांबायला लावतो, त्याचा कुठेतरी अंत बघतो आणि त्याला कारणं अनेक आहेत. ती कारणं आपण शोधावी लागतील. ती कारणं नुसती अशी नाही आहेत, सोपी नाही आहेत कारणं. ती कारणांचा आपल्याला शोध घ्यावा लागेल, कारण तो अतिशय महत्त्वाचा. शेवटी न्याय हा शब्द सामाजिक आर्थिक हा प्रिअम्बलमध्ये आहे, प्रास्ताविकात आहे. तो न्याय हा शेवटी त्या घटनेच्या 21व्या कलमाचा गाभा आहे. अनेक कारणं आहेत. मी नेहमी सांगत आलेलो आहे सार्वजनिक व्यासपीठावरती, या ठाणे शहरात मी बोललेलो आहे, बार काउन्सिलच्या माध्यमातून एक परिषद झाली होती इथेच या मोठ्या सभागृहात बोललेलो आहे की माझी पहिल्यापासूनची धारणा अशी आहे की न्यायव्यवस्थेवरती टीका करायचा सर्वसामान्य नागरिकाला अधिकार आहे, कारण शेवटी ती न्यायव्यवस्था त्यांच्याकरता आहे. फक्त ते अधिकार असताना मला नेहमी असं वाटतं काही पथ्य पाळावे लागतात. ती पथ्य अशी पाळावे लागतात की एखाद्या न्यायालयाचा निकाल आला, धर्माधिकारी साहेबांनी मगाशी उल्लेख केला की आपल्या बाजूने निकाल असेल तर तो न्याय्य निर्णय आहे, आपल्या विरुद्ध असेल तो अन्याय करणारा निर्णय आहे, हे असू शकत नाही. जेव्हा एखाद्या सार्वजनिक विषयावरती एखाद्या निकालपत्र येतं, सर्वोच्च न्यायालयाचं उच्च न्यायालयाचं येतं, तर ते चुकीचं कसं आहे हे कायद्यावर बोट ठेवून सांगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे की हा हा कायदा आहे, ही घटनेतली तत्व आहेत, या घटनेच्या तत्वाच्या हा विरोधी कायदा आहे, हा विरोधी निकाल आहे. पण नुसतं मला हा निकाल आवडत नाही किंवा त्या न्यायाधीशांच्या हेतूंबद्दल काहीतरी लिहायचं हे योग्य नाहीये. कारण आपण जेव्हा न्यायव्यवस्थेवर टीका करतो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आम्ही शिस्त म्हणून त्या टीकेला उत्तर देत नाही, कधी देऊ नये असा प्रघात आहे. न्यायाधीशांनी इंटरव्ह्यू देऊ नयेत, मुलाखती देऊ नये, हाही त्याचाच एक भाग आहे का आम्ही आमच्या टीकेला उत्तर देत नाही, कारण नागरिकांना टीका करायचा अधिकार आहे. आणि म्हणून जे टीका होते आपल्यावरती की 75 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, तारीख पे तारीख, आपण ते हिंदी सिनेमातला कुठला तरी तो संवाद आहे, त्याचा उल्लेख नेहमी होतो. पण आपण त्याचा एक विचार केला पाहिजे. एक विचार सगळ्यांना माहिती आहे काय आहे तो, त्याचं कारण काय आहे. एक विचार असा आहे की 2002 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला. त्या निकालामध्ये त्यांनी विकसित देशांमधल्या न्यायव्यवस्थेचा आढावा घेतलेला होता. तर त्या आढावा घेताना असं लक्षात आलं की जस्ट पॉप्युलेशन रेशो म्हणतात, म्हणजे 10 लाख लोकसंख्येला किती न्यायाधीश असायला पाहिजे. त्यावेळेला अमेरिकेत काहीतरी 110 न्यायाधीश होते 10 लाख लोकसंख्येला, ऑस्ट्रेलियात कधी 70 होते, इंग्लंडमध्ये 80 होते, असे ते आहे त्या निकालपत्रात दिलेलं आहे. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने एक माफक अपेक्षा निर्माण एक व्यक्त केली होती. ती अपेक्षा अशी होती की 10 वर्षामध्ये भारतामध्ये 10 लाख लोकसंख्ये मागे 50 न्यायाधीश पाहिजेत. आज 2023 संपत आलेला आहे, ती संख्या आपली 23च्या पुढे गेलेली नाहीये. तर ह्या परिस्थितीचाही आपण विचार केला पाहिजे. आणि एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की धर्माधिकारी साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे आपली मूलभूत कर्तव्य आहेत ती आपण जर पार पाडली नाहीत तर मग ह्या बऱ्याचशा समस्या निर्माण होत असतात. एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. अनेक वेळा मला नागरिक भेटत असतात, ते म्हणतात की अशी अशी समस्या आहे, आम्हाला तुम्हाला येऊन भेटायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे. मला त्यांना सगळ्यांना हेच सांगावं लागतं की समाजातल्या प्रत्येक समस्येला न्यायालयाकडे उत्तरं नाही आहेत. कारण शेवटी आम्ही न्यायालयात बसतो तेव्हा आम्हाला कायद्याच्या चौकटीत बसून निकाल द्यावा लागतो. समाजात ज्या ज्या वाईट घटना घडता आहेत त्याच्याकडे प्रत्येक गोष्टीकडे न्यायाधीशांकडे उत्तर नाही आहे. त्याचं उत्तर कुठेतरी दुसरीकडे आहे, आपल्या समाज व्यवस्थेत आहे, आपल्या राज्य व्यवस्थेत आहे, याचा आपण विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, एका बाबतीत आपण कमी पडलेलो आहेत, जे घटनेमध्ये तत्व जे अभिप्रेत केलेलं आहे. मगाशी धर्माधिकारी साहेबांनी एक उल्लेख केला मूलभूत कर्तव्यांचा, आणि त्यांनी शेवटी एक फार महत्वाची गोष्ट त्यांनी आपल्याला सांगितली की आणीबाणी झालं म्हणून सगळंच वाईट होतं असं नाही. दुर्दैवाने झालंय असं आपल्या समाजातली परिस्थिती अशी आहे की आपण चांगले आणि वाईट असे फार लवकर शिक्के मारतो. खरं पाहायला गेलं तर सगळंच चांगलं असतं असं नाही, सगळंच वाईट असतं असं नाही. तर तसं त्या काळामध्ये ही घटनेत 51 अ कलम आलं. आता त्या कलमामध्ये एक अतिशय महत्वाचं कलम आहे ज्याचा विचार 1976 पासून ते 2023च्या अंतापर्यंत आपण दुर्दैवाने केलेलं नाहीये. ते कलम असं आहे की प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणं. पर्यावरण म्हणजे काय ते पण दिलेलं आहे तिथे. त्याच्यामध्ये झाडं येतात, तलाव येतात, नद्या येतात, समुद्र येतात, प्राणी येतात, प्राणी मात्र येतात, सगळं येतं.
घटनेचं 21वं कलम आपण पाहिलं, त्या घटनेमध्ये शेवटी मगाशी सांगितल्याप्रमाणे 21वा नुसता जगण्याचा अधिकार नाही आहे, तो अधिकार आहे अर्थपूर्ण जगण्याचा अधिकार आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये विथ ह्युमन डिग्निटी, अतिशय अर्थपूर्ण असं आयुष्य प्रत्येकाला जगता आलं पाहिजे स्वतंत्र भारतामध्ये, हा त्या 21 कलमाचा गाभा आहे. त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल आहे, अनेक निकाल आहेत. त्या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की प्रदूषणमुक्त वातावरणात राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आज अधिकार गमावून बसलेला आहे. आज सकाळी सुट्टी असले इथे आहे मी, इथेच याच परिसरात सकाळी मी फिरायला आलो होतो, तेव्हा मी मोबाईलवर पाहिलं तर AQI म्हणतो, प्रदूषणाचा जो आकडा असतो तो 250च्या पुढे गेलेला होता. हे कशामुळे होतं? याचं कारण म्हणजे आपलं जे मूलभूत कर्तव्य आहे त्या मूलभूत कर्तव्याकडे आपण दुर्लक्ष केलेलं आहे. 250 आकडा मी वाचला म्हणजे कुठेतरी आपण भारताच्या राजधानीची स्पर्धा करतोय का असं मला वाटायला लागलं. भारताच्या राजधानीत चांगल्याही गोष्टी आहेत, नुसतं ते 400च्या पुढे असलं पोल्युशन नाही आहे, त्याच्याशी कुठेतरी आपण स्पर्धा करायला लागलेलो आहे. आणि याचं कारण असं आहे की पर्यावरण विषय ज्या जाणीवा आहेत त्या जाणीवा आपल्या प्रगल्भ झालेल्या नाही आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण म्हटलेलं आहे की घटनेची अंमलबजावणी चांगली व्हायची असेल तर ती नागरिकांवर जबाबदारी आहे ती. म्हणजे घटना चांगली आहे का वाईट आहे हे कागदावर दिसायला किती जरी चांगली दिसली तरी सुद्धा ती चांगली का वाईट आहे हे शेवटी नागरिकांवर अवलंबून आहे. म्हणून मला असं वाटतं की 75 वर्ष आता होतील घटनेला, तेव्हा एक आपण निर्धार केला पाहिजे की घटना आपण टिकवली पाहिजे. घटनेने आपल्याला जे काय दिलेलं आहे, जे आपल्याला जगण्याचं सामर्थ्य दिलेलं आहे, अर्थपूर्ण जगण्याचं सामर्थ्य दिलेलं आहे, ते टिकवायची आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच मला नेहमी असं वाटतं की प्रत्येक नागरिकांनी आता प्रत्येकाची आपली जबाबदारी आपण ओळखली पाहिजे, आपण घटनेने दिलं आहे ते संरक्षण केलं पाहिजे. आणि शेवटी मला एकच सांगायचं आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण हे बोलू शकतो मोकळेपणाने. धर्माधिकारी साहेब अनेक गोष्टी बोलले, जे मी बोलू शकलो नसतो माझ्या पदामुळे, ते अनेक गोष्टी बोलले, अनेक गोष्टींना त्यांनी ओझरता पण अतिशय समर्पक असा उल्लेख केला, ज्याची जाणीव सगळ्यांना झाली, लोकांनी दाद दिली त्याच्यावरनं. आज आपण हे का बोलू शकतोय याचं आपण महत्त्व लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे म्हणून बोलू शकतोय. त्यामुळे आपण जेव्हा घटनेचे 75 वर्ष आपण सादर करतोय तेव्हा आपण संकल्प केला पाहिजे की आपण सर्व स्वातंत्र्याचं रक्षण केलं पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं स्वातंत्र्य आहे ते विचार स्वातंत्र्य आहे. ते विचार स्वातंत्र्य टिकवण्याकरता आपल्याला जी काय किंमत मोजायला पाहिजे ती किंमत आपण मोजली पाहिजे, तरच आपली घटना अस्तित्वात राहील आणि तरच सामान्य माणसाला कुठेतरी आपल्याला चांगलं जगायला मिळेल असं कुठेतरी त्याला वाटत राहील. मनपूर्वक धन्यवाद आणि आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. धन्यवाद.